नमस्कार आदाब विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत नांदुरा प्रतिनिधी यांची रिपोर्ट ऑगस्ट 28 रोजी संभाजी ब्रिगेड नांदुराच्या वतीने पोलीस स्टेशन नांदुरा ठाणेदार शिवश्री विलास पाटील साहेब यांना एक तक्रार देण्यात आली यामध्ये नमूद होते की गणेशोत्सव जवळ आला असून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय व श्री गणेश यांच्या एकत्रित मूर्त्या बाजारात आल्या आहे हे अत्यंत चुकीचे आहे कारण पावसाळ्यात नद्या नाल्यांना पूर येतो पण हे पाणी अस्वच्छ असते व मूर्ती विसर्जन केल्यानंतर ते व्यवस्थित विरघळत नाही यामुळे दरवर्षी गणेशोत्सव झाल्यावर मूर्ती विटंबनेचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होतात काल पोस्टे नांदुरा येथे संभाजी ब्रिगेड नांदुरा यांच्या वतीने एक निवेदन प्राप्त झालेलं होतं की जे काही आता गणपती स्थापना होणार आहे गणपती स्थापनामध्ये काही मूर्तिकार हे शिवाजी महाराज यांचं सुद्धा गणपतीसोबत मूर्ती बनवत आहे आणि चिटकून एकत्रच मूर्ती बनवत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज हे अत्यंत पूजनीय आहेत आणि आराध्य दैवत आहेत आपण श्रीगणपती यांची विसर्जन एक दिवसांतर पाच दिवसांतर दहा दिवसांतर प्रत्येक रूढी परंपरेनुसार करीत असतो परंतु आराध्य दैवत दे शिवाजी महाराज यांची आपण कधीही विसर्जन करत नसतो कारण या दूषित पाण्यामध्ये आपण शिवाजी महाराजांचं कधीच विसर्जन करत नसतो कधीच त्यांची आपण विटंबना करीत नसतो आणि काल त्यांचं निवेदन प्राप्त झाल्यामुळे आज आम्ही सर्व नांदुरा तालुक्यातील शहरातील व जवळपासच्या परिसरातील मूर्तिकाऱ्यांची पोलिसांना मिटिंग आयोजित केली त्या मिटिंगमध्ये संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्याध्यक्ष सदस्यांनासुद्धा बोलवलं आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली किंवा शिवाजी महाराज हे आराध्य असल्यामुळे आणि आपण त्यांचं विसर्जन करीत नसल्यामुळे अशा मूर्त्या बनवू नये फक्त ज्या धार्मिक विधी ज्या आपल्याला शुभमंगल आहेत आपल्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या गणपती महाराजांच्या ज्या मूर्त्या आहेत त्याच बनाव्या आणि शि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यामध्ये जोडू नये जेणेकरून विसर्जन करता येणार नाही कुठल्याही धार्मिक भावना दुखणार नाही याबद्दल सर्वांना आम्ही सुखरूप आम्ही एक साफल्यपूर्ण अशी चर्चा केली आणि मूर्तिकार मूर्तिकाऱ्यांनीसुद्धा ती बाब मान्य केली की आम्ही यानंतर अशा कुठल्याही धार्मिक पिठा बनवल अशा मूर्त्या बनवणार नाही जिथे काही संभाजी महाराजांचा चेहरा असेल गणपतीचं वेगळा भाग असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा असेल गणपतीचा वेगळा भाग असेल अशा कुठल्याही विधीच्या प्रमाणेच्या विरुद्ध आम्ही कुठली मूर्ती आम्ही बनवणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही योग्य त्या सी आर पी सी एकशे अडुसष्टप्रमाणे नोटीससुद्धा दिलेली आहे आणि कुठेही गणपती महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना होणार नाही यांचं धार्मिक तेढ आपल्या नांदुरा तालुक्यात होणार नाही याबद्दल आम्ही दक्षता घेत आहोत शांतता कमिटीची आम्ही त्याबद्दल मिटिंग घेतलेली आहे सर्वांना योग्य त्या सूचना योग्य ते परिणाम योग्य ती उंची यो सोडची दिशा कशी असावी आणि कुठेही रस्त्यावर मूर्ती विक्री करू नये किंवा कच्च्या मूर्त्या ज्या बनवत आहेत त्या प्लास्टर ऑफ पॅरीच्या बनवू नये आणि कुठेही पाळीव प्राण्यांचा त्यांना धक्का होऊन धक्का लागून किंवा अपघात होऊन मूर्तीची विडंबना होणार नाही याची सुद्धा त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत जे जाऊ आज आम्ही पोलीस स्टेशन है आलेला है यास गनेश है है या ठिकाणी आलेलं आहे याच ठिकाणी आमचे गणेश मूर्ती कलाकार जे आहेत ते मंडळ आहेत किंवा संभाजी ब्रिगेड या दोघांची संयुक्त मिटिंग झाली या मीटिंगमध्ये अने ठाणेदार साहेबांनी जे सूचना केल्या होत्या किंवा आम्ही जे निवेदन दिलं होतं दोन दिवसाआधी की बाजारामध्ये जे गणपतीच्या मूर्त्या वितरित होतात त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या चेहरा व गणपतीचं इतर अवयव अशा पद्धतचं विकृतीकरण यामध्ये बाजारपेठेमध्ये गणपतीच्या रूपामध्ये केले जाते आम्हाला एवढंच सांगायचं आहे या माध्यमातून मिटिंगमध्ये जे चर्चा झाली त्यामध्ये ग गणपती हा धार्मिक विषय असून छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे यासोबत हे जोडलं गेलं नाही पाहिजे ह्या ज्या मूर्त्या होतात हे आपण जेव्हा विसर्जन करतो गणपतीचं धार्मिक पद्धतीने विसर्जन होते पण शिवरायाचं कधी विसर्जन होत नसते आणि याच्यामधून जे विकृती निर्माण होते जे विटंबना होते ते तेढ निर्माण होते हे तेढ कुठंतरी थांबली पाहिजे हा आपला जा याचा विषय आहे तो विषय कुठंतरी थांबला पाहिजे आणि याची विटंबना होऊ नये याकरता आमची स संलग्न या ठिकाणी क मूर्ती कलाकार व संभाजी ब्रिगेड याची मिटिंग झाली आणि या माध्यमातून बाजारपेठेमध्ये याच्यानंतर गणपतीची व शिवा शिवाजी महाराजांची किंवा संभाजी महाराजांची जे संलग्न मूर्ती जे गोरी काम त्याचं केलं जाते या करता या जा या हो ते होणार नाही याकरता आमची या ठिकाणी मिटिंग झाली आणि मूर्ती कलाकारांनीसुद्धा हे सांगितलं की आम्ही ते बाजारपेठेमध्ये आणणार नाही मी गणेश उत्सवाच्या मंडळांनासुद्धा हे सांगतो की याच्याकडून जे विकृती होत असते ती विकृती आपणसुद्धा टाळावी शिवराय छत्रपती शिवाजीजी महाराज हा वेगळा विषय आहे आणि धार्मिक म्हणून आपण गणपतीची पूजा करतो हा वेगळा विषय आहे त्याला संलग्न करू नये असं आव्हान गणेश सुद्धा करतो आणि नुकतीच मिटिंग झालेले या याच्यामध्ये आमचं हटंच ठरलेलं आहे की आदरणीय विलास पाटील साहेबांनी असे आदेशसुद्धा दिलेले आहेत की गणपती मंडळांना यांना सांगितलं आहे की अशा प्रकारचं विकृतीकरण जे आहे हे थांबलं पाहिजे